राधा आलिया गोडीला येऊन बसलिया जोडीला. राधा आलिया गोडीला येऊन बसलिया जोडीला. चल नेतो ग राधे तुला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा मी नंदाचा कान्हा, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तू गवळ्याची राधा मी नंदाचा कान्हा, तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. मी नंदाचा कान्हा तू गवळ्याची राधा, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चल नेतो ग राधे तुला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी तू गवळण राधा, खोट बोलू नको तू या कान्हाला. एका जनार्दनी तू गवळण राधा, खोट बोलू नको तू या कान्हाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला.
चल नेतो ग राधे तुला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आलिया गोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आलिया गोडीला येऊन बसली या जोडीला. चल नेतो ग राधे तुला, चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. चल नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.